आता बऱ्याच वेळेस काय होतं की एखादे जर खूप शुगरयुक्त पदार्थ असेल तर ते डायबिटीसवाल्याला चालत नाही. एखादे असे विशिष्ट पदार्थ एखादं असं विशिष्ट फळ असतं ते एखाद्या विशिष्ट आजाराला चालत नाही. पण द्राक्ष असं फळ आहे की ते सगळ्या आजारांवरती चालतं आणि हे जर फळ आपण खाल्लं तर बऱ्याचशा आजारांवरती ते एक औषध म्हणून काम करतं. म्हणून या फळाला जे आहे ते दोष फार कमी प्रमाणात आहेत. आयर्न जे आपण फेरस म्हणतो, फेरस हा खूप महत्त्वाचा घटक आहे. तर द्राक्षामध्ये झिरो पॉईंट दोन भेटतो, पण रेजिन्समध्ये तो फोर टाइम्स जास्त पेक्षा जास्त भेटतो. कारण आयर्न म्हणजे ज्यांना द्रा रक्ताची कमतरता असेल किंवा ज्यांना रक्तशुद्धीकरण करायचं असेल तर अशा ठिकाणीसुद्धा तुम्हाला काळ्या मनुकांचं सजेशन डॉक्टर देत असतात की तुम्ही रोज दहा तरी काळे मनुके खात जा किंवा प काळे मनुके तुम्ही पाण्यात भिजवून ठेवत जा, मग तुम्ही सकाळी उठल्यावर खात जा. असे डॉक्टर तुम्हाला प्रत्येक वेळेस सल्ला देत असतात. फार्मास्युटिकल जरी एवढं मोठं झालेलं असेल आणि अतिशय आपल्याकडे नवीन टेक्नॉलॉजी आली असेल तरीसुद्धा डॉक्टर मात्र आपल्याला सल्ला देत असतात की तुम्ही रोज काळे मनुके दहा किंवा वीस खात जा. याचं कारण असं आहे की जे रेजिन्स आपण म्हणतो त्या रेजिन्समध्ये तुमचा आयर्न जो आहे तो आयर्न फोर पर्सेंट असतो.